इंडिगोची एक फ्लाईट मित्रांनो उड्डाणाला सज्ज आहे, त्याच्या मागून दुसरी पण फ्लाईट आहे त्याची उभी आहे. मित्रांनो, मी ऑफिसच्या कामासाठी आलो होतो अंधेरी कुर्ला रोडला. तर अंधेरी कुर्ला रोडवरून मित्रांनो आतमध्ये आल्याच्या नंतर ना जरीमरी आणि सफेद पूल याच्यामध्ये एक असा पॉईंट आहे की जिथून आपण मुंबई छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याचा पूर्ण व्ह्यू बघू शकतो. अशाच ठिकाणी मी आलो आहे, दाखवतो. लहानपणी फक्त मी मित्रांनो फक्त आपल्या डोक्यावरून विमानं उडताना बघितली होती, ती केवढी असतील केवढी नसतील, त्याच्यामध्ये किती माणसं बसत असतील हे बघितलं होतं. आतापर्यंत बसलो नाही, परंतु प्रत्यक्षात मला ते आज विमानं बघायला भेटत आहेत आणि एकदम जवळून बघायला भेटत आहेत. दाखवतो तुम्हाला, चला माझ्या पाठीमागे बघा, सर्व दाखवतो तुम्हाला व्ह्यू कसा आहे तो. हे बघा मित्रांनो, या साईडून जी विमा विमानं येतात या एअरपोर्टवरती इथे उतरतात. तुम्हाला दाखवतो विमान उतरते वेळी. हे बघा, हे विमान आता येते आहे. मला वाटतं टर्किश कार्गोचं विमान आहे हे. आता लँडिंग होतं इथे बघा. बापरे, केवढी मोठी विमानं आहेत बघा. आज पहिल्यांदाच बघतोय मित्रांनो एवढी मोठी विमानं. लहानपणी फक्त आमच्या डोक्यावरून जाताना आम्ही बघितली होती, आज प्रथम प्रत्यक्षात बघायला भेटतंय. आणि ही विमानं जी इथे उभी आहेत मित्रांनो, ही आता उड्डाण करायला तयार. पुढचं विमान चाललंय बघा उड्डाण करण्यासाठी. एतिहादचं, एतिहाद कार्गोचं, एतिहाद हां एतिहाद एअरलाईन्सचं विमान आहे ते बघा चाललंय उड उड्डाण करण्यासाठी. त्याच्या मागोमाग दुसरं पण आपण बघू शकता इथे विस्ताराच विस्तारा एअरलाईन्सचं इथे विमान आहे. मित्रांनो बघू शकतात, पहिल्यांदाच बघतोय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विमानं आणि केवढा मोठा प परिसर आहे बघा, केवढा मोठा हे एअरपोर्ट आहे बघा. पूर्ण असा मित्रांनो, पूर्ण असा हा एअरपोर्ट आहे. हे बघा, हे बघा, बघू शकता किती पुढे गेल्याच्या नंतर त्याने उड्डाण त्या फ्लाईटने वरती उड्डाण केली आहे.
मित्रांनो बघू शकता हे अकासा एअरलाइन्सचं हे फ्लाईट आहे जी उड्डाणाला सज्ज आहे. दुसरं आपल्याला बघू शकता इंडिगोचं इंडिगो एअरलाइन्सची ही फ्लाईट आता उड्डाणाला येते येते. त्याच्या पाठीमागे पण बघू शकता दोन किती दोन विमानं अजून लाईनमध्ये आहेत उड्डाण करण्यासाठी. इंडिगोचं इंडिगो एअरलाइन्सचं विमान आता खाली उतरते आहे. प्रत्येक दोन ते तीन मिनिटांनी हे विमान उड्डाण आणि उड्डाण करत असतात आणि खाली उतर उतरत आहेत. हे बघा मित्रांनो, हे दुसरं एअरलाइन्स आलं आहे. I think Akasa airlines आहे ही. हे बघा विस्ताराचं एक आता गेलं आणि दुसरं एक हे विमान आता खाली उतरते. बापरे, केवढी मोठी विमान आहेत बघा मित्रांनो. आपण बघू शकता तेथे एक पायलटला उड्डाणासाठी तयार होण्यासाठी तिथे एक फटाका वाजला जातोय बघा, एक आवाज येतोय आणि त्याच्यानंतर पायलट सज्ज होतोय विमान उडवण्यासाठी, उड्डाण करण्यासाठी. बघा बाप रे बाप मित्रांनो, खरंच आज पहिल्यांदाच अशी विमानं बघतोय. लहानपणी विमान एखाद्या डोक्यावरून आभाळातून जाताना दिसलं की सूर्याची किरणं जरी डोळ्यात घुसली तरी तिच्याकडे आपण बघायचं आम्ही सोडायचो नाही. आणि आज प्रत्यक्ष मला इथे हे बघायला भेटत आहेत. भगवंताच्या कृपेने, शिवरायांच्या कृपेने, मित्रांनो तुमच्या कृपेने लवकर या विमानामध्ये बसायची इच्छा आता प्रकट होते माझ्या मनामध्ये. हे बघा, उड्डाणाला तयार झालंय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.